नमस्ते, मी ज्योती पातकर रांजणगाव येथून आहे. तर आपण ह्या मॅडमला 15 दिवसापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं, कशासाठी आणि त्यांना काय रिझल्ट आला आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्ते मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव राणी आहे.
अच्छा, तुम्ही कुठून आलात मॅडम?
रांजणगाव खंडवस्ती.
रांजणगावमधूनच, खंडवस्तीवरून.
हां.
तर तुम्ही अमृत ज्यूस कशासाठी घेतलं होतं?
ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता आणि पाठीचा आजार, पाठ दुखणे.
ॲसिडिटीचा, पाठीला ब्लॉकेज आहे तुमचा.
हां.
अच्छा, अजून काय काय त्रास होता?
म्हणजे झोप शांत लागत नव्हती, असं चिडचिड व्हायचं.
अच्छा, चिडचिडपणा होता. आता तुम्हाला काय वाटतंय?
ॲसिडिटीचा त्रास पूर्णपणे कमी झालाय.
अच्छा, तुम्ही गोळ्या वगैरे काही खात होत्या, दवाखाने वगैरे केले तुम्ही?
हा हा, दिवसातून 3-4 गोळ्या खायला लागायच्या, 2 औषध प्यायला लागायचे, तरी पण दररोज घ्यायला लागायचं आणि तरी पण कमी होत नव्हतं.
अच्छा अच्छा अच्छा,
महिन्याला 2-3 हजार रुपये खर्च करावा लागायचा.
खर्च करायला लागायचा, पोट वगैरे साफ होत नव्हतं तुमचं.
हा, तर आता ह्याच्यामुळं मला चांगला रिझल्ट आहे.
अच्छा, चांगला म्हणजे तुम्हाला 100% म्हणजे 50% तरी रिझल्ट आला म्हणायचं, बरोबर ना?
हा हा
तुम्ही काय लोकांना सांगू शकता?
हा, आम्र ज्यूस प्रत्येकानं घेतलंच पाहिजे, कारण आपण कामाच्या दगदगीमध्ये जास्त शरीराकडे म्हणजे लक्ष देत नाही.
अच्छा अच्छा
एक तो पण औषध घ्यायला काय हरकत आहे.
अच्छा,
आणि असं 4-4 दिवसाला दवाखान्यात गेल्यापेक्षा 2000ची बॉटल सहज आपण घेऊ शकतो.
हां, okay okay, thank you madam.